नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिरव्या मटारपासून पौष्टिक असे नगेट्स बनवणार आहोत. बाजारात भरपूर प्रमाणात मटार उपलब्ध आहे आणि भाजी खाऊन तुम्हाला जर कंटाळा आला असेल तर अशा वेगळ्या पद्धतीने ही रेसिपी नक्की बनवून खा. किंवा तुमच्याकडे एखादी छोटीशी पार्टी असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या रेसिपीसाठी सर्वात आधी आपल्याला इथे मटार घ्यायचे आहे. इथे मी एक वाटी मटार घेतलेला आहे, स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यात मी मटार टाकून घेतलेला आहे. आता यामध्ये लसूण टाकायचा आहे. लसूण खात नसाल तर स्किप करू शकता. याची जाडसर आपल्याला मिक्सरला भरड करून घ्यायची आहे. इथे बघा, मी अशी जाडसर याची भरड करून घेतलेली आहे, बारीक पेस्ट करायची नाही. आता गॅसवरती कढाई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे इतके मी तेल टाकलेले आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे आणि त्यासोबत एक चमचा तीळ आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. थंडीचे दिवस आहे, तीळ हे खाल्ले पाहिजे आणि तीळ टाकल्यामुळे याचा स्वाद खूप छान लागतो. त्याचबरोबर इथे मी चिली फ्लेक्स घेतलेले आहे. तुमच्याकडे चिली फ्लेक्स असतील तर टाका, नाहीतर लाल मिरचीचे तुकडे करून टाकले असे बारीक तरी चालेल. त्याचबरोबर चाट मसाला थोडासा टाकलेला आहे. आता हे सर्व आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं आपलं परतवून झालेलं आहे. आता यामध्ये आपण जी वाटाण्याची भरड बनवून घेतलेली आहे ती भरड सर्व यामध्ये टाकायची आहे आणि दोन मिनटं लो फ्लेमवरती मस्त खरपूस होईपर्यंत हे परतवून घ्यायचं आहे. हे मिक्स करून घेताना गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, नाहीतर हे मिश्रण खाली लागू शकते. लो फ्लेमवरच आपल्याला मस्त दोन मिनटं हे परतवायचं आहे. हे चांगलं परतलं की याचा वास खूप छान येतो. तुम्ही बघू शकता दोन मिनिटात हे मिश्रण मस्त कोरडं झालेलं आहे. याचा वास पण खूप छान असा सुटलेला आहे. आता यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण मटार घेतलेले आहे त्याच वाटीने दोन वाटी इतकं यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. पाण्याला मस्त आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. आता मी एक वाटी पाणी टाकलेलं आहे, आणखी एक वाटी पाणी यामध्ये टाकूया. पाणी यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचं नाही. एक वाटी मटारसाठी दोन वाटी पाणी हे योग्य प्रमाण आहे.
तर तुम्ही बघू शकता याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यावरती यामध्ये एक वाटी रवा घ्यायचा आहे आपल्याला. रवा आपल्याला झिरो साईजचा घ्यायचा आहे बारीक, आणि तो रवा यामध्ये टाकायचा आहे आणि लो फ्लेम करून हा रवा यामध्ये शिजू द्यायचा आहे. दोन मिनटं मस्त घट्ट होऊ द्यायचं आहे हे मिश्रण. चांगलं मिक्स करून घ्यायचं, गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. तुम्ही बघू शकता दोन मिनटात हे मिश्रण असं घट्टसर झालेलं आहे आणि रवा आपण बारीक घेतलेला आहे त्यामुळे शिजायला जास्त टाईम पण लागत नाही. मिश्रण आपलं घट्टसर झालेलं आहे आणि मस्त शिजलेलं पण आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. मिश्रण आपलं काढून घेतलेलं आहे आणि हे थंड पण झालेलं आहे, हे बघा. आता यामध्ये मी ते उकडलेला बटाटा घेतलेला आहे, त्याची साल काढून टाकलेली आहे. हा बटाटा आपल्याला यामध्ये असा किसणीने किसून घालायचा आहे. नगेट्स पौष्टिक आणि कुरकुरीत होण्यासाठी व चांगला स्वाद येण्यासाठी हा उकडलेला बटाटा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. असा किसणीने बटाटा किसून घातला की यामध्ये गुठळ्या राहत नाही. आता हा बटाटा यामध्ये आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे या मिश्रणामध्ये आणि हे मस्त आपल्याला पिठासारखं मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता पिठासारखं मी याला मळून घेतलेलं आहे. आता आपण हाताला थोडेसे तेल लावून घ्यायचे आहे, गोड तेल, आणि या मिश्रणाचा थोडासा भाग यामधून काढून घ्यायचा आहे हातावरती. आता आपण याचे नगेट्स बनवणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. आता इथे मी पोह्यांची बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे मिक्सरला. ही पावडर आपल्याला याच्यावरती टाकून घ्यायची आहे. अशा प्रकारे चॉपिंग बोर्डवर थोडीशी मी टाकून घेतलेली आहे. आता यावरती हे मिश्रण ठेवून असे लांबसर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तुम्ही याऐवजी पोह्यांच्या पावडरीऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर पण यासाठी वापरू शकता किंवा ब्रेड क्रम्स असतील तुमच्याकडे ते वापरू शकता किंवा ह्यापैकी काही नसेल तर घरात बारीक रवा असतो तो रवासुद्धा तुम्ही यासाठी वापरू शकता. तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे बनवून घ्यायचे आहे. अशी लांबसर मी याची स्टिक बनवून घेतलेली आहे. आता चाकूने असे आपल्याला याचे छोटे छोटे कट्स करायचे आहे. आपल्याला याला नगेट्सचा आकार द्यायचा आहे. आणखीन एक सांगायचं, बटाटा आपल्याला गार झाल्यावरच या मिश्रणामध्ये किसून घालायचा आहे आणि मिश्रण पण आपलं गारच हवं.
तर हे बघा, अशा प्रकारे मी कट करून घेतलेला आहे. आता हे एक घेऊन असं दोन्ही साईडने आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे आणि याला नगेट्सचा आकार द्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे नगेट्स याचे बनवू शकता. आता याचप्रमाणे मी सर्व नगेट्स बनवून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता मी नगेट्स एवढे बनवून घेतलेले आहे. आता गॅसवरती तेल आपल्याला मस्त गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये जितके नगेट्स मावतील तितके यामध्ये सोडून घ्यायचे आहे आणि मीडियम ते फुल फ्लेमवरती हे आपल्याला मस्त सोनेरी रंग येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत मस्त फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही या पिठाच्या कटलेस पण बनवू शकता. अशा पद्धतीने मी यामध्ये सर्व सोडून घेतलेले आहे. आता टाकल्यावरती दोन मिनटं आपल्याला याला झारा लावायचा नाही, हे चांगले सेट होऊ द्यायचे आणि मग आपल्याला हे पलटी करून घ्यायचे आहे. तर हे बघा, अशा प्रकारे दोन मिनटं झाल्यावर आपण हे पलटी करून घेणार आहोत. जास्त टाईम या नगेट्स तळायला लागत नाही, अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये हे नगेट्स असे सोनेरी रंग येतो याला. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मस्त सोनेरी रंग आलेला आहे आणि मस्त खरपूस हे तळून झालेले आहेत. आता हे आपण काढून घेणार आहोत. तर फ्रेंड्स, आपले हे नगेट्स इथे खाण्यासाठी तयार झालेले आहेत. हे नगेट्स तुम्ही टोमॅटो सॉस किंवा चहाबरोबर खाऊ शकता. हे किती छान झालेले आहेत, बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट. मी तुम्हाला दाखवते, हे बघा. हे नगेट्स तुम्ही मुलांच्या डब्यासाठी बनवून देऊ शकता किंवा बाहेर प्रवासासाठी कुठे तुम्हाला जायचं आहे तेव्हाही तुम्ही सोबत बनवून नेऊ शकता किंवा एखादी छोटी मोठी पार्टी असेल त्यासाठी पण तुम्ही हे बनवू शकता. तर आजची ही मटार नगेट्स एक पौष्टिक रेसिपी ही तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.